नमस्कार मित्रांनो, एका नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या भागात आपण गगनगडावरती असलेल्या श्री गगनगिरी महाराजांच्या आश्रमात जाऊन त्यांचं दर्शन घेतलं आणि आता मी इथून उतरून पुढे निघालोय ते श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी इथे जाण्यासाठी. वाडी रत्नागिरी हे नाव ऐकल्यावरती आपल्याला वाटतं हे स्थान कोकणातलं काहीतरी आहे किंवा रत्नागिरीजवळ कोणतं तरी स्थान असेल. तर मंडळी, हे तसं नाही आहे. वाडी रत्नागिरी हे त्या स्थानाचं नाव आहे ज्याला आपण ज्योतिबाचा डोंगर म्हणून ओळखतो. आणि वाडी रत्नागिरी हे रत्नागिरी नाव पडण्याच्या मागची जी आख्यायिका आहे ती सर्वश्रुत आहे. पुरातन काळात या डोंगरावरती रत्नासूर नावाच्या एका असुराचा वावर होता. हा रत्नासूर श्री महालक्ष्मी आणि सामान्य जनतेला प्रचंड त्रास देत असे आणि याच्या त्रासातून मुक्तता मिळण्यासाठी श्री अंबाबाईनं श्री केदारेश्वराची आराधना केली. देवीनं केलेल्या या प्रार्थनेला श्रीकेदारेश्वर प्रसन्न झाले आणि मग ते या गडावरती येतात आणि या रत्नासुराचा वध करतात. रत्नासुराचा वध केल्यानंतर ज्योतिबानं या डोंगरावरती आपलं राज्य स्थापन केलं आणि आपल्या बहिणीच्या रक्षणार्थ म्हणजेच श्री महालक्ष्मीच्या रक्षणार्थ इथं वास्तव्य करायचा निर्णय घेतला आणि म्हणूनच त्यांना दख्खनचा राजा या नावानं देखील ओळखलं जातं. आणि अशा या दख्खनच्या राजाचं आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांना नमस्कार करण्यासाठी मी आज गगनबावड्यातून श्री ज्योतिबाच्या डोंगरावरती म्हणजेच वाडी रत्नागिरी येथे निघालो आहे. गगनबावडा ते श्री ज्योतिबा हे अंतर साधारण 75 किलोमीटरचं आहे, ज्यासाठी आपल्याला इतर वेळेस 2-1 तास पुरेसे होतात. पण सध्या यामधल्या रस्त्यांची अवस्था खराब असल्यामुळे वेळ जास्त लागू शकतो. कोल्हापूर जिल्ह्यातील या ग्रामीण भागातल्या अंतर्गत रस्त्यांवरून प्रवास करत थोड्याच वेळात आम्ही कोल्हापूर रत्नागिरी हा जो महामार्ग आहे या ठिकाणी येऊन पोहोचलो आणि इथून डाव्या हाताला वळल्यानंतर आमचा प्रवास सुरू झाला कोल्हापूर रत्नागिरी या महामार्गावरनं आणि आधी आपण पोहोचतो ते पन्हाळ्याच्या पायथ्यापाशी. कोल्हापूर ते रत्नागिरी हा महामार्ग देखील तसा जुनाच आहे आणि त्यामुळं तो अरुंदच आहे. आज देखील या रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला भले मोठे वटवृक्ष असलेले दिसतात. अशा या छोट्या रस्त्यांवरनं प्रवास करत आपण पन्हाळ्याच्या पायथ्यापाशी पोहोचतो आणि इथून थोडं अंतर पुढे गेल्यावरती उजव्या हाताला आपण ज्योतिबाकडे जाण्यासाठी वळतो. उजवीकडे
उजव्या हाताला पन्हाळ्याच्या अलीकडे उजव्या हाताला जायचं ज्योतिबा, पण आपण गगनबावडा मार्गे आलो त्यामुळे इकडे यावं लागलं.
हा काय ज्योतिबासाठी करत आहेत का फ्लायओव्हर?
नाही नाही, हा रत्नागिरी नाका.
मंडळी, पन्हाळ्यापासून ज्योतिबाकडे जाणाऱ्या रस्त्यावरती आपल्याला साधारण 8 ते 10 किलोमीटरचा प्रवास करावा लागतो आणि वाटेत आपल्याला एका छोट्या घाटातून वरती गडावर जावं लागतं. गडावर जात असताना आपल्याला डाव्या हाताला किल्ले पन्हाळगडचंही दर्शन घेता येतं. हा घाट चढून आपण वरती येतो तेव्हा सर्वप्रथम आपल्याला ज्योतिबा देवस्थानाच्या इथला हा पथकर भरावा लागतो. 50 रुपये हा पथकर आपल्याकडनं घेतला जातो. मी आलो होतो तो बुधवारचा दिवस होता आणि त्या मानानं आज गर्दी अशी नव्हती. शनिवार, रविवार आणि पौर्णिमेच्या दिवशी जर आपण इथं आलो तर पाऊल ठेवायला जागा नसते असं मला आमचे सारथी चौगुले साहेब सांगत होते. मंडळी, इथं आसपास वाहनतळं आहेत. इथं वाहन लावून ही जी दीपमाळ दिसते याच्या पाठीमागून आपल्याला मंदिराकडे जाता येतं. पण आज गर्दी नसल्यामुळं आम्ही मंदिराचा जो पाठीमागची बाजू आहे, म्हणजे ज्याला आपण दक्षिण द्वार म्हणतो, तिथं जाणार आहोत. दक्षिण द्वाराकडे जाताना मी एके ठिकाणी गाडी थांबवली, कारण इथून तिन्ही शिखरांचं खूप सुंदर असं दर्शन घेता येत होतं. दक्षिण दरवाजाकडे जात असताना घाटातून करवीर नगरचं आपल्याला खूप सुंदर असं हे दृश्य पाहायला मिळतं. मित्रांनो, समोर जी आपल्याला टेकडी दिसते त्याच्यावरती ज्या पाऊलवाटा आहेत त्या पाऊलवाटेनं हजारो भाविक दर पौर्णिमेला चालत येतात आणि हे जे समोर प्रवेशद्वार दिसते या प्रवेशद्वारातनं ते श्री ज्योतिबाच्या दर्शनासाठी पुढे जातात. गाडी लावल्यानंतर आम्ही समोरच्याच वाटेनं मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. दक्षिण द्वारातून आपण प्रवेश करताच आपल्याला सर्वप्रथम समोर एक छोटा दरवाजा दिसतो जिथून भाविक बाहेर येत असतात. हे सर्व भाविक आता श्री ज्योतिबाचं दर्शन घेऊन बाहेर आलेले आहेत. त्यामुळं आपल्याला या मंदिराला प्रदक्षिणा मारून समोरच्या बाजूने आतमध्ये प्रवेश करायचा आहे. हा श्रावण षष्ठी आहे.
म्हणजे श्रावणातला 6वा दिवस.
मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला सर्वप्रथम आपल्याला कामधेनू मातेचं दर्शन घेता येतं आणि हे दर्शन घेतल्यानंतर जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा श्रीकेदारेश्वर मंदिराच्या बाहेर असलेले दोन नंदी पाहता येतात. इथून सर्वप्रथम आपण श्री केदारेश्वराचं दर्शन घेण्यासाठी जातो. मित्रांनो, बाहेर आत्ता आपण पाहिलं की दोन नंदी आहेत. तसंच ह्या गाभाऱ्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याला तीन शिवलिंग दिसतील. यातलं समोरचं जे शिवलिंग आहे हे श्रीकेदारेश्वर शिवलिंग आहे. त्याच्या पाठीमागं ग्वाल्हेरचे राजे शिंदे सरकारांनी स्थापन केलेलं दुसरं शिवलिंग आहे. तिसरं शिवलिंग डाव्या बाजूला आतमध्ये, जे मी आपल्याला दाखवू शकलो नाही. श्रावण महिना असल्यामुळे श्री केदारेश्वराची खूप सुंदर अशी पूजा बांधण्यात आलेली होती आणि हे दर्शन पण खूप सुंदर असं झालं. श्री केदारेश्वराचं दर्शन घेऊन डाव्या हातानं आपण बाहेर पडतो ते श्री चोपडाई मातेचं दर्शन घेतो. श्री चोपडाई मातेचं दर्शन घेऊन आपण बाहेर पडतो आणि आता आपला प्रवेश होतोय त्या मंदिरात जिथं साक्षात श्री ज्योतिबा विराजमान आहेत. मंदिरात आलो आणि श्री ज्योतिबाचं खूप सुंदर असं दर्शन लाभलं. आज गर्दी अजिबात नव्हती, त्यामुळं बराच वेळ श्री ज्योतिबाच्या समोर थांबताही आलं होतं. श्री ज्योतिबाचं मनसोक्त असं दर्शन घेतल्यानंतर मी आता इथून बाहेर पडायचा निर्णय घेतला. मित्रांनो, अशा पद्धतीनं श्री ज्योतिबाचं खूप सुंदर असं दर्शन लाभलं. दर्शन घेतलं आणि मग इथून मी बाहेर पडलो. मित्रांनो, तुम्हाला मी मगाशी म्हणालो तसं या मंदिराच्या प्रांगणात इतर बरीच महत्त्वाची मंदिरं पण आहेत. मित्रांनो, आता मी मंदिराच्या वेळा आपल्यासाठी सांगतो. मंदिर म्हणजे मंदिर परिसर हा पहाटे 4 वाजता उघडतो. पहाटे 5 वाजता श्री ज्योतिबाची आरती झाल्यानंतर भाविकांसाठी मंदिर खुलं करण्यात येतं. त्यानंतर मग सकाळची आरती, दुपारची आरती, संध्याकाळची आरती असा दिनक्रम ठरलेला आहे आणि त्यानंतर रात्री 11 वाजता मंदिराचे सर्व द्वार बंद केले जातात.
श्री ज्योतिबाचं दर्शन घेतल्यानंतर ह्याच दक्षिण द्वारातून आम्ही बाहेर पडलो आणि आता दुसऱ्या महत्त्वाच्या स्थानावरती चाललोय, ते आहे गडाच्या पायथ्यावर असलेलं श्री यमाई मातेचं मंदिर. मित्रांनो, मगाशी मी जे आपल्याला उत्तरद्वार दाखवलं त्या उत्तरद्वारातून आपण पायऱ्या उतरून श्री ज्योतिबाच्या दर्शनासाठी ज्योतिबा मंदिर परिसरात येतो. त्याच द्वारातून जेव्हा आपण दर्शन घेतल्यानंतर बाहेर पडतो त्याच्या अगदी समोरच्या बाजूला एक पाऊलवाट आहे, पायऱ्या आहेत आणि ह्या पायऱ्या आपल्याला थेट यमाई मंदिराकडे घेऊन येतात. तसेच या मंदिरापर्यंत आपण आपल्या गाडीनं देखील येऊ शकतो. मंडळी, यमाई देवी म्हटली की औंधची यमाई देवी हेच सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर येतं. सातारा जिल्ह्यातील औंध येथे असलेलं यमाई देवीचं जे स्थान आहे ते तिचं प्रमुख स्थान आहे. पण इथं ज्योतिबा गडावर असलेलं तिचं हे दुसरं स्थान आहे आणि या मंदिरात इथं येण्याचं तिचं जे कारण आहे त्याची कथा पण अत्यंत रंजक आहे. ज्योतिबा गडावरील या भागाला चाफेबन या नावानं ओळखलं जातं आणि या चाफेबनात यमाई देवीचं मंदिर आहे. देवीचं हे जे स्थान आहे तिचं इथं येण्यामागचं जे कारण आहे त्याची पण खूप सुंदर अशी कथा आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की श्री ज्योतिबा म्हणजेच श्रीकेदारेश्वर हे आपल्या बहिणीच्या आव्हानाखातीर म्हणजेच महालक्ष्मी त्यांना प्रार्थना करते आणि तिच्या मदतीसाठी ते उत्तरेकडून दक्षिणेकडे यायला निघतात. इथे येण्यापूर्वी वाटेत त्यांना औंदासूर नावाचा एक राक्षस आडवा येतो आणि त्याच्याशी श्रीकेदारेश्वर 7 दिवस 7 रात्र युद्ध करतात. इतकं प्रदीर्घ युद्ध केल्यानंतर देखील ते औंदासुराला पराजित करू शकत नाहीत. आणि मग तेव्हा त्यांनी आपल्या दिव्य दृष्टीनं एक गोष्ट मात्र ओळखली किंवा त्यांच्या लक्षात आली की या असुराचा वध फक्त आदिमायाच करू शकते. आणि मग तेव्हा त्यांनी ये गमाई असं आव्हान केल्यानंतर यमाई माता प्रकट झाली आणि मग तिनं या औंदासुराशी युद्ध करून त्याचा वध केला. आणि तिथून पुढे श्रीकेदारेश्वराची दक्षिण स्वारी ही सफल होत गेली. आणि मग पुढं आपल्याला माहिती आहे की श्री अंबाबाईच्या आग्रहाखातर श्री ज्योतिबा म्हणजेच केदारेश्वर या डोंगरावरती आपलं राज्य स्थापित करतात.
पण राज्य स्थापन करण्याचा जो सोहळा होतो त्या कार्यक्रमास, त्या सोहळ्यास श्री यमाई देवीला आमंत्रित करण्याचं विसरलं जातं किंवा ते राहून जातं आणि म्हणून यमाई देवी ही रुसून औंधमध्ये मुक्काम करते. पण ही घडलेली चूक श्री चोपडाई देवीच्या लक्षात येते आणि त्या ताबडतोब श्री केदारेश्वरांना याची माहिती देतात. आणि तेव्हापासून बऱ्याच वेळा चैत्र महिन्यात श्री ज्योतिबा हे औंधच्या यमाई देवीला भेटण्यासाठी जात असे. जेव्हा यमाई देवीच्या लक्षात येतं की हे कुणी मुद्दामून केलेलं नाही, नजर चुकीनं आपल्याला आमंत्रण देण्याचं विसरलेले, तेव्हा यमाई देवी ज्योतिबांना सांगते की आता मीच आपल्या गडावरती भेटायला येते. आणि अशा पद्धतीनं या डोंगरावरती असलेल्या चाफेबनात श्री यमाई देवीचं आगमन होतं. मित्रांनो, हे जे मंदिर आता आपण पाहतोय या मंदिराची निर्मिती ग्वाल्हेरचे राजे महादजी शिंदे यांनी केली होती. मित्रांनो, अशा पद्धतीनं आज ज्योतिबाच्या डोंगरावरती आल्यानंतर श्री केदारेश्वराचं दर्शन घडलं, श्री ज्योतिबाचं सुंदर असं दर्शन घेता आलं आणि त्यानंतर यमाई मातेला नमस्कार करून मी कोल्हापूरकडे जाण्यासाठी निघालोय. असा होता माझा आजचा हा प्रवास. आपल्याला जर माझा आजचा हा प्रवास आवडला असेल, श्री ज्योतिबा डोंगराची माहिती आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच आपण भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, जिथं मी जाणार आहे श्री क्षेत्र औदुंबर येथे. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.